सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष श्री अशोक नाना साळुंके, सचिव श्री शरद काका सोमाणी, शाळा समितीचे चेअरमन श्री बापूसाहेब पुजारी, कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे आणि माझे मार्गदर्शक श्री सुरंजन साळवे सर, श्री मिरीकर सर, अभिषेक पुजारी या सर्वांचे शब्द सुमनांनी मी स्वागत करत आहे. छोटे छोटे मित्र आमुचे छोटे छोटे खेळ, छोटे छोटे मित्र आमुचे छोटे छोटे खेळ, दंगामस्ती करता करता मस्त जाईल वेळ, दंगामस्ती करता करता मस्त जाईल वेळ, पडू द्या रडू द्या कपडे सारे मळू द्या, आता तरी मुलांना खेळ सारे खेळू द्या, आता तरी मुलांना खेळ सारे खेळू द्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत आहे आपल्या शाळेतील उपमुख्याध्यापक श्री गावडे सर.
आज JTS संकुलाचा वार्षिक क्रीडा महोत्सव ही मोठ्या दिमाखामध्ये आपल्या या व्यासपीठावरती मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या व्यासपीठावरील सर्व मान्यवर ते आपल्या बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय श्री अशोक नाना साळुंके साहेब, आपल्या सोसायटीचे सचिव माननीय श्री शरद चट सोमानी साहेब, JTS हायस्कूलचे चेअरमन आणि बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त माननीय श्री आमचे गुरुवर्य श्री बापूसाहेब पुजारी सर, त्याचबरोबर ते आजच्या प्रमुख अतिथी सुरंजन साळवे सर, की संत तेरेजा गर्ल्स हायस्कूल हरेगावचे ते माजी फिजिकल डायरेक्टर आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत आणि आमचे चांगले जवळचे मित्र आहेत. त्याचबरोबर ते प्रमुख अतिथीमध्ये ती क्रिकेटच्या राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याची निवड झालेली असा आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय DD पुजारी सर यांचे चिरंजीव अभिषेक पुजारी, त्याचबरोबर ते सुरंजन साळवी बरोबर ते उपस्थित असलेले आमचे दुसरे मित्र मिरीकर सर, ते देखील रिटायर फिजिकल डायरेक्टर आहेत. मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी जवळजवळ 20 वर्षे सेवा केलेली आहे. असं सर्व व्यासपीठ, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय डी पुजारी सर, सर्व क्रीडा शिक्षक, सर्व शिक्षका बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, की आज आपल्या विद्यालयामध्ये सालाबादाप्रमाणे क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. त्या निमित्ताने की आपल्या व्यासपीठावरती देखील आज खेळाचे मार्गदर्शक आणि खेळाडू हे उपस्थित आहेत आणि आपण देखील सर्वजण खेळाडू आहात. तर आपल्या सर्वांसाठी कसल्या विना जोम नाही धरतीच्या मातीला, कसल्या विना जोम नाही धरतीच्या मातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातेला, तेलाविना ज्योत नाही समईच्या वातेला, तेलाविना ज्योत नाही समईच्या वातेला आणि खेळाविना किंमत नाही आमच्या खेळाडूच्या जातीला, खेळाडूच्या जातीला. हा विद्यार्थी मित्रांनो, की आपल्या समोर उदाहरण आहे की अभिषेक पुजारी या खेळाडूच्या खेळावरती असलेलं निष्ठांत प्रेम, खेळावरती असलेली जिद्द, असलेलं त्याची निष्ठा आणि चिकाटी आणि कष्ट करण्याची त्याची असणारी तयारी की ज्या खेळाडूची असते त्याच खेळाडूला अशा प्रकारच्या व्यासपीठावरती म्हणजे खेळाच्या व्यासपीठावरती मान आणि सन्मान दिला जातो. उद्या आपल्यातला देखील एखादा खेळाडू अशा प्रकारचा मान स्वीकारत असतो आणि म्हणून आपण या खेळाडूला या ठिकाणी आपल्या व्यासपीठावरती आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या व्यासपीठावरती विराजमान झालेला आहे. की आपल्या तसं जर बघायला गेलं तर आपल्या विद्यालयामध्ये देखील भरपूर खेळाडू चांगल्या प्रकारचे खेळाडू आहेत की आपल्या विद्यालयामध्ये मागील काही वर्षामध्ये विविध खेळांमध्ये बरेचसे विद्यार्थी, जवळजवळ 4 ते 5 खेळाडू हे राष्ट्रीय पातळीवरती खेळलेले आहेत. की मग त्यामध्ये वैभवी ढवळे असेल, पूजा वेळंकर असेल, योगिता ढवळे असेल, त्यानंतर लगोरीसारख्या खेळामध्ये 12 खेळाडू आपले जवळजवळ राज्य पातळीवरती त्यांनी गोल्ड मेडलिस्ट मिळवलेला आहे. त्याचबरोबर ते सांगायचं जर झालं पुढे जाऊन तर 2013 आणि 14 या वर्षी आपल्या विद्यालयामधला माजी खेळाडू भावेश मुंगशे या खेळाडूचे कबड्डीमध्ये महाराष्ट्र संघामध्ये निवड झालेली होती. नुसती निवडच नाही तर तो या महाराष्ट्राच्या संघाचा उपकर्णधार देखील होता. आणि एवढंच नाही तर औरंगाबाद या ठिकाणी नॅशनलच्या स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये फायनलच्या सामन्यामध्ये पंजाब आणि महाराष्ट्र या दोन संघामध्ये ही स्पर्धा झाली. त्यामध्ये महाराष्ट्र हा फायनलमध्ये विजय झाला आणि आपल्या विद्यालयाचा भावेश मुंगशे हा खेळाडू गोल्ड मेडलिस्ट झाला. या सर्व खेळाडूंना आमच्या विद्यालयाचे सर्व शिक्षक, सर्व क्रीडा शिक्षक, सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर ते शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं त्यांना योगदान लाभतं, सर्व परिश्रम घेतात आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी हे देखील मोलाचं मार्गदर्शन आम्हाला करत असतात, त्यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला करत असतं. आता हा आपला जो क्रीडा महोत्सव आहे हा आठवडाभर चालणारा क्रीडा महोत्सव आहे. यामध्ये विविध प्रकारचे खेळ या ठिकाणी खेळले जाणार आहे. कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, मैदानी स्पर्धा आहेत, त्याचबरोबर रनिंगच्या स्पर्धा आहेत, फनी गेम आहेत आणि शेवटी भोजनाचा कार्यक्रम घेतला जातो. त्याचबरोबर ते स्काउट आणि गाईडचा कॅम्प देखील आमचा होत असतो. त्याचबरोबर ती याच महिन्यामध्ये किंवा वेळेअभावी थोडासा गॅदरिंगचा जो कार्यक्रम आहे हा थोडासा डिले देखील होऊ शकतो. त्याचे सर्व कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. त्यानंतर मी आवर्जून सांगू शकतो की संस्थेने नव्याने जे काही शिक्षक आमच्याकडे भरलेले आहेत, त्यामध्ये फिजिकल डायरेक्टरची देखील आमच्याकडे नियुक्ती झालेली आहे. निर्मळ सर हे मलखांब, दोरी मलखांब आणि बॉक्सिंग हे देखील नवीन खेळ आमच्याकडे त्यांनी सुरू केलेले आहेत. मी आमच्या क्रीडा विभागाच्या वतीनं त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि शेवटी प्रास्ताविकामध्ये एकच सांगतो की आपण सर्वजण खेळाडू आहात. स्टेजवरती बसलेले मान्यवर देखील जवळजवळ सर्वजण खेळाडू आहेत आणि म्हणून सर्वांसाठी बिना लक्ष्य के जिया नहीं जाता, बिना लक्ष्य के जिया नहीं जाता, चौके मारे बिना रहा नहीं जाता, चौके मारे बिना रहा नहीं जाता. एक दो रन लेकर क्या करेंगे, एक दो रन लेके क्या करेंगे, छक्का मारे बिना मजा नहीं आता, छक्का मारे बिना मजा नहीं आता.
के साथ साथ बढ़ता है दिमाग, ताकत के साथ साथ बढ़ता है दिमाग, पूरे शरीर में लगती है तंदुरुस्ती की आग. खेलने से होता है बीमारियों का नाश, खेलकूद से विचार, यही है स्वस्थ जीवन का आधार. आजच्या कार्यक्रमाची अध्यक्षीय सूचना घेऊन येत आहे आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक श्री पुजारी जे.के.
जे.टी.एस.हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे आंतरवर्गीय क्रीडा स्पर्धेचं आज उद्घाटन होत आहे आणि हा उद्घाटन समारंभ, या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे आधारस्तंभ आणि बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आदरणीय अशोक नाना साळुंके यांनी स्वीकारावं अशी मी आम्हा सर्वांच्या वतीने त्यांना नम्रपूर्वक विनंती करीत आहे. धन्यवाद.
अध्यक्षीय सूचनेला अनुमोदन देतील सौ गवसे मॅडम.
आत्ताच माझे सहकारी क्रीडा शिक्षक श्री पुजारी जे.के. सर यांनी जी अध्यक्षीय सूचना मांडली तिला मी विद्यालयाच्या वतीने पूर्णपणे अनुमोदन देत आहे. धन्यवाद.
धन्यवाद मैडम. हार को जीत की दुआ मिल गई, छटा छाई मौसम में सूर्य की किरण मिल गई. आप आए श्रीमान जी, यूं लगा जैसे खेल मैदान में कहीं कोई नई पहचान मिल गई. आजचे प्रमुख पाहुणे श्री साळवे सर यांचा सत्कार करत आहेत आपल्या संस्थेचे अध्यक्ष Shri Ashok Nana Salunke. Scout guide clap go. Shri Abhishek Pujari यांचा सत्कार करत आहे आपल्या शाळेचे सचिव श्री शरद काका सोमानी. हाही एक क्रिकेटचा खेळाडू आहे आणि याआधी तो आपल्यासोबत खूप काही बोललेला आहे. पुजारी सरांचा तो पुत्र आहे. आपल्याला लाभलेले अजून एक पाहुणे श्री मिरीकर यांचा सत्कार करत आहे श्री बापूसाहेब पुजारी सर. मी सर्व मान्यवरांना विनंती करेल, त्यांनी क्रीडा ध्वजाचे ध्वजारोहण आणि क्रीडा मशाल प्रज्वलित करावी. क्रीडारोहण आणि क्रीडा मशाल प्रज्वलित करावी. मशाल असो की दिवा असो, प्रकाशाकडे नेण्याचा हा एक मार्ग आपल्याला दाखवत आहे. क्रीडा ज्योत याला म्हटलं जातं.
क्रीडा ध्वजाचे ध्वजावरोहण प्रमुख पाहुणे करत आहेत. खेळाचं प्रतीक असलेला हा ध्वज, या ध्वजाचं ध्वजावरोहण होत आहे. मान्यवरांच्या हस्ते ध्वजावरोहण सुरू आहे. Scout guide clap go. Shri Abhishek Pujari आपल्यासोबत खेळाच्या संदर्भात मनोगत व्यक्त करेल.
आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेले माझे गुरुजन वर्ग, प्रथमतः मी सर्वांना आभार मानतो की मला या सन्मान महोत्सवाला इथे बोलवलं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका गोष्टीबद्दल सांगणार आहे की जी तुमच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची आहे. तर अशी गोष्ट म्हणजे क्रीडा. विशेषतः क्रीडा हे असं आहे की आपले क्रीडेमुळे मन सुदृढ बनते व आरोग्यही चांगले राहते. तर शारीरिक आरोग्यासाठी आजकाल आपण बघतो की पालक वगैरे मोबाईल, TV यांचं मोबाईल आणि TV लावून दिला की मुलाचं काम झालं असं समजतात. परंतु तेच जर आपण एक तास रोज क्रीडेसाठी दिला तर नक्कीच आपलं मन आणि आरोग्य हे सुदृढ राहील आणि प्रत्येक गोष्टीला आपण सामोरं जाऊ शकतो. क्रीडेमुळे आपले जे मेंटॅलिटी जी असती ती भक्कम बनते, त्यामुळे आपण कोणत्याही प्रसंगाला सामोरे जाऊ शकतो. आता दैनंदिन जीवनात आपण पाहतो की मुलांमध्ये पेशन्स ही गोष्ट ही कमी झाली, तर ती का बरं कमी झाली? पहिले तर प्रथमतः आपण जो घरात बसून मोबाईल खेळतो, मोबाईलवर गेम खेळतो, त्यामुळे आपले आरोग्य हे चांगले राहत नाही. आणि जर तुम्ही क्रीडा क्षेत्रात जर आले तर तुमचं जे प्रत्येक गोष्टीला सामोरे जाऊन जाऊन जे तुमचं मन भक्कम होणार आहे, त्यामुळे तुमच्यात पेशन्स वाढणार आहे आणि पेशन्स वाढल्यानंतर आपले सर्व काम आपले चांगल्या प्रकारे चांगले जाणार आहे. तर असंच एवढंच सांगायचं की प्रत्येकाने क्रीडा खेळायला पाहिजे, खेळ खेळायला पाहिजे. खेळ खेळल्याने तुमच्या प्रत्येक गोष्ट चांगली होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद अभिषेक. क्रीडा जगतातील जानीमानी हस्ती, बुलंद आवाज, संत तेरेजा हायस्कूलचे निवृत्त शिक्षक श्री सुरंजन साळवे सर आपल्याशी बोलू इच्छितात.
आपण सर्वजण महाराष्ट्रामध्ये राहतो, म्हणून आज सर्वप्रथम मी आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, मा जिजाऊ यांनाही मी वंदन करतो. त्यानंतर शिक्षणाचे जाणते महात्मा ज्योतिराव फुले, मा सावित्रीबाई, सावित्रीबाई फुलेमुळेच आज इथे आपल्याला विद्यार्थिनी कन्या बसलेल्या दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला शिक्षणाचा चांगला अधिकार देणारे आणि आज महापरिनिर्वाण झालेले आणि घटनातज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मी मनापासून वंदन करतो. आजचे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष सन्माननीय सर्व स्टेज यांना मी मनापासून वंदन करतो. आणि या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकवृंद, महिला भगिनी यांचे मी आभार मानतो. आणि अतिशय सर्वात महत्त्वाचे घटक असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, तुमच्याशिवाय शाळेला महत्त्वच नाही, म्हणून तुम्ही अतिशय महत्त्वाचे घटक म्हणून आपल्या विद्यालयामध्ये तुम्ही येत असता. मुलांनो, आज तुमचा पावसाळी क्रीडा दिन आहे आणि हा पावसाळी क्रीडा दिन मला समजला आहे की प्रत्येक वर्षी हा महोत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आपल्याच शाळेच्या मैदानावर आम्ही कितीतरी वेळेस स्पर्धा घेण्यासाठी आलेलो आहोत. ज्यावेळेस मी क्रीडा शिक्षक होतो त्यावेळेस तुमच्याच शाळेतून आताच गावडे सरांनी सांगितलेले आहे की चांगले चांगले खेळाडू हे घडून गेलेले आहेत. त्यातला मला चांगला ठाऊक असलेला तुमचा भावेश मुंगसे जो आहे तो अतिशय उत्तम खेळाडू. मुलांनो, खेळाडू तयार होणं ही सोपी गोष्ट नाही. आताच अभिषेकने पण आपल्याला सांगितलेलं आहे, कडी मेहनत असावं लागते. श्रीरामपूरला ही देणगी आहे की मनापासून कष्ट करणे, मैदानावर नियमित येणे, मग तो मुलगा असो अथवा मुलगी असो. मुलीसुद्धा आपल्या श्रीरामपूर तालुक्यातून चांगल्या घडून गेलेल्या आहेत. इतकंच कशाला, माझ्या शाळेतून राज्यस्तरावर जवळजवळ 18 मुलींची निवड झालेली आहे. मला आनंदाची बाब आहे की आज 18 मुलींमधून 15 मुली ह्या स्पोर्ट्सच्याच जोरावर पोलीस खात्यामध्ये त्यांची नेमणूक झालेली आहे.
पोलीस खात्यामध्ये पण 4 विद्यार्थिनी माझ्या अशा आहेत की त्या इन्स्पेक्टर लेवलला आहेत. सरांना चांगलं ठाऊक आहे, गवडे सरांना. सांगायचं तात्पर्य म्हणजे खेळ हा तुम्हाला जीवनामध्ये सेटल करू शकतो. म्हणून स्पोर्ट्सकडे, खेळाकडे गांभीर्याने पाहायला शिका. काय नाही मुलांनो, थोडं कष्ट घ्यावं लागतं. आता नवीन ताजं उदाहरण, तुम्ही जर प्रो कबड्डी पाहत असाल, आमचे जे एक मित्र आहेत अनिल पठारे सर, त्यांचा चिरंजीव शिवम पठारे हा दरवेळेस मॅन ऑफ the match घेतोय, अतिशय उत्कृष्ट खेळतोय. 25 लाखाला त्याला खरेदी केलेला आहे. हीच रक्कम प्रो कबड्डीमध्ये हळूहळू वाढत जाणार, कारण पहिला जो सगळ्यात नामांकित खेळाडू 1 कोटीला खरेदी केलेला आहे तो. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की स्पोर्ट्समधून तुम्हाला अर्थार्जन सुद्धा होऊ शकतो, नोकऱ्या सुद्धा चांगल्या पद्धतीने लागू शकतात. म्हणून क्रीडा विभागाकडे तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहायला शिका आणि त्याच्यामध्ये कष्ट व्हावं. कष्ट असल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. दिवसभर तुम्हाला घाम गाळावा लागतो आणि गांभीर्याने पाहावं लागतं. तुमच्या शाळेमध्ये क्रीडा तज्ज्ञ आहेत चांगल्या पद्धतीचे, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घ्या, सिरियसली खेळा. आता तुम्हाला जास्त बोलण्यात काय, मला जास्त सांगायला आवडत नाही जास्त. मला तुम्हाला इथं बसून पाहण्यापेक्षा मला तुम्हाला मैदानावर पाहायला जास्त आवडेल. म्हणून तुम्हाला सर्वांना या महोत्सवासाठी माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऑल the best. धन्यवाद.
धन्यवाद सर. बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री शरद काका सोमानी आपल्याला खेळासंदर्भात काही संदेश देऊ इच्छितात. स्काउट गाईड क्लॅप गो. विशेष म्हणजे ते एक खेळाडू आहेत आणि प्रत्येक कृतीमधून त्यांची खेळाडू वृत्ती ही आजही आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्यासाठी स्काउट गाईड क्लॅप गो.
आजच्या या क्रीडा महोत्सवाचे सभेचे अध्यक्ष माननीय अशोकदादा साळुंके, आमचे विश्वस्त आणि जे.टी.एसचे चेअरमन श्री पुजारी सर, मुद्दामून या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन आलेले श्री साळवे सर आणि पुजारी सर, उत्तम खेळाडू आहेत ही मंडळी. आपल्या शाळेमध्ये निष्णात असे क्रीडा शिक्षक आहेत. 7वी ते 10वी जे.टी.एस.हायस्कूल सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करेन, जितक्या जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला खेळामध्ये सहभाग घेता येईल तेव्हा घेण्याचा प्रयत्न करा. सर्वात मोठा संदेश याच्यातून काय येतो की हारणं शिकतो आपण. खेळ आला म्हणजे एक जण हारणार, एक जण जिंकणार, एक संघ खेळणार, एक जिंकणार, एक हरणार. पण हरण्यामध्ये जिंकण्यामध्ये जी मजा आहे ती हरण्याशिवाय कळून येत नाही.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हायस्कूलमध्ये तुम्ही आहात. आता मराठी शाळा सोडून काही पाचवीची मंडळी आलेली आहे. तुम्हाला खेळाचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. निष्णात असे शिक्षक तुमच्या समोर आहेत. फक्त भाग घेणं हे तुमच्या हातात आहे. आपलं स्किल दाखवणं, मुलं मुली आता तर त्याला व्यावसायिक स्वरूप आलेलं आहे. कबड्डी असो, क्रिकेट असो, आता खो खोला सुद्धा स्पॉन्सरशिप तयार होऊन मॅचेस होत आहेत. अनेक म्हणजे हजारो रुपये देऊन लोक संघ तयार करतायत. अशा वेळेस आणि त्याचप्रमाणे आपलं खेळाचं नैपुण्य आपल्याला मार्क सुद्धा निर्णया ठिकाणी देऊन जातं, पण सहभाग आपला त्यामध्ये नोंदवणं गरजेचं आहे. हार जीत चालूच असते, हरला म्हणून खेळ सोडून दिला असं कधीच होऊ नये. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या जीडी सरांचा मुलगा तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, तो IPL मध्ये सिलेक्ट झालेला आहे. म्हणजे आपली जवळची मंडळी, आपल्याला माहीत असलेली मंडळी त्या ठिकाणी आता मागच्या कार्यक्रमाला तो आला होता. अशा पद्धतीनं आपण सर्वांना ही संधी आहे, खेळामध्ये भाग घ्या, आनंद मिळवा आणि हायस्कूल आणि संस्था तुमच्या पाठीशी राहील. तुम्हाला कमी पडलेलं सगळं साहित्य वगैरे काही गोष्टी आम्ही निश्चितपणे तुम्हाला देऊ. धन्यवाद.
खेळाडूंनी खेळ खेळत असताना कोणत्याही हेवेदाव्याचा वापर न करता निस्वार्थपणे खेळ खेळायचा आहे. यासाठी आपण एक शपथ ही शपथ आपण घेत आहोत. कुमारी तनुजा कुमावत हिच्या पाठोपाठ आपण ही शपथ घ्यायची आहे.
आम्ही सर्व खेळाडू
शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही सर्व खेळाडू पवित्र भूमातेला वंदन करून अशी शपथ घेतो की आम्ही सहभागी होत असलेल्या खेळामध्ये खिलाडू वृत्तीने व प्रामाणिकपणे खेळू. कोणत्याही खेळाडूविषयी मनात राग अथवा द्वेष, सूड किंवा भेदभाव बाळगणार नाही. आमच्यातील वैयक्तिक व सामूहिक क्रीडा कौशल्य पणाला लावून आम्ही विजय प्राप्त करू. तथापि पराभवाचाही खुल्या मनाने स्वीकार करू. खेळाचे नियम व शिस्त यांचे प्रामाणिकपणे पालन करून पंचातील निर्णय आदरपूर्वक मान्य करू. खेळाचा भरपूर आनंद घेऊ आणि इतरांनाही आनंद देऊ. जय हिंद.